नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती मळा चॅनलच्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, दुपारचे दोन वाजले आहेत आणि आमच्या डाळिंब बागेत पाणी लावले, त्यामुळे आम्ही नळ्या चेक करत होतो की काही जागे काही जागेवरती ड्रिपर बंद असतात, ते चेक करणं खूप गरजेचं असतं. ड्रिप चेक चेक केलं नाही तर झाडांना पाणी जात नाही, त्यामुळे ड्रिप चेक त्यामुळे ड्रिप चेक करणं हे खूप गरजेचं असतं. हे बघा मित्रांनो, कसे आमच्या बागेत कसे ड्रिपर चालू आहेत. मित्रांनो, बाग धरून वीस दिवस झाले, तर बागेची पत्ते एकदम व्यवस्थित आणि ताठरपणे व्यवस्थित आणि ताठरपणे आली. तुम्ही बघू शकता कशी पत्ते आली. आज सकाळ आज दिवसाची लाईन असल्यामुळे आम्ही बागेला पाणी देत आहोत आणि आम्ही दोन दिवसापासून म्हणजे दोन दिवसापासून पाणी दिलं नव्हतं, त्यामुळे आज पाणी देत देत आहोत. आणि आम्ही दोन दिवस आड करून दोन तास पाणी देतो बागेला. ही बघा आमची पेटी कशी आहे बागेतली, थोडी खराब झाली पण चांगली. मित्रांनो, दोन तीन दिवसापासून वातावरण खराब असल्यामुळे आज ऊन खूप जास्त लागतंय आणि जे आम्ही मेलेले झाड होते त्या मेलेल्या झाडांवरती रोप लावलं होतं, हे बघा कसे झालेत. तुम्ही बघू शकता ते रोप कसे झाले, केवढे वाढलेत. आमच्या बागेमधील जे ओल जे कोरडे काटे, जी छा छा आपण बागेची छाटणी केली होती, ती जी घाण होती ती आम्ही पूर्ण काढून घेतली आणि आमच्या बागेत एकदम सुंदर प्रकारे आम्ही बागेमध्ये बेड घातले बेड घातलेले ते बघा किती छान दिसतात बेड. आणि ट्रॅक्टर जाण्या ब्लोअर जाण्यासाठी खूप मोकळी जागा आहे. बघा कशा प्रकारे बाग हिरवा हिरवा गार दिसतोय. आम्ही बाग धरल्यानंतर तुम्हाला सांगितलं होतं की आम्ही निंदणी करणार आहोत, ती निंदणीही आम्ही पूर्ण केली. आणि झाडावरती तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आणि कशा प्रकारे भोवऱ्या दिसत आहेत. त्या दिवशी व्यवस्थित दिसत नव्हत्या, छोट्या छोट्या होत्या, त्यामुळे. चला आमच्या फिल्टरकडे जाऊया. आमचं अगदी छोटंसं फिल्टर आहे, तुम्हाला दाखवते मी आमचं फिल्टर कसं आहे.
हे बघा आमचं फिल्टर. फिल्टर जुनं झाल्यामुळे त्यामध्ये थोडीशी घाण अटकते आणि ज्या बा बागी ज्या जवळच्या लाईनी आहेत त्या बा त्या लाईनीमध्ये घाण अटक अटकल्यामुळे आम्हाला ट्रिपल चेक करायला यावं लागतं. मित्रांनो, आम्ही जिथे ब्लोअर भरतो ती पाण्याची टाकी बघा, विहीर आणि विहिरीला केलेलं तार कंपाऊंड. मित्रांनो, मागच्या वर्षी आमच्या विहिरीचे जे बा जे आजूबाजूचे जे बाजूचे बोर केले होते ते बंद झाले होते, त्यामुळे आम्ही विहिरीतला गाळ काढला होता मागच्या या वर्षी. त्यामुळे मग दोन ते तीन तास दोन तास पाणी वाढलंय आमचं. आम्ही मधमाशी येण्यासाठी डोंगळे लावले होते, हे बघा केवढेच कसे झाले डोंगळे. आणि राईलाही फुलं आली आहेत. आमच्या बागेत जे मरोगाने मेलेले झाड होते ते आम्ही बागेच्या बाहेर ठेवले आणि त्या जागी आम्ही नवीन झाड लावले. नवीन झाड लावण्यासाठी आम्ही आधी गुट्टी तयार केली होती. आमच्याच बागेची गुट्टी होती ती. आम्ही एका झाडाला गुट्टी बांधली होती आणि ती गुट्टी आम्ही आम जे जिथं आमची जा जिथं गॅप पडले होते त्या जागी आम्ही ती ज्या गुट्ट्या बांधल्या होत्या त्या गुट्टींची झाड लावली. डाळिंब हार्वेस्टिंगला येतात तेव्हा आम्ही डाळिंब राखण्यासाठी बागेमध्ये येतो. तर बागेमध्ये आम्ही एक छोटासा छानपैकी एक छोटासा माळा बांधलेला आहे. माळा खूप उंच आहे. माळा उंच असल्यामुळे आम्हाला सर्व बाग व्यवस्थित दिसतो. आणि आम्ही माळा चढण्यासाठी एकदम जड शिडी बनवलेली आहे, म्हणजे ती हलणार नाही आणि वाकणारही नाही. आम्ही लोखंडाची शिडी बनवलेली. बघा आमचा माळा, किती जोरात पाणी आला तरी आमचा माळा हलत नाही आणि वरती पत्रे टाकल्यामुळे असल्यामुळे आम्हाला तिथं पाणीही लागत नाही. तर मित्रांनो, असा आहे आमचा बाग. चला आता आम्ही आधी फवारणी करायचो ना त्या टाकी त्या टाक्या बघूया. आता ब्लोअर आल्यामुळे त्या टाकींचा एवढा उपयोग होत नाही, तरी आम्ही त्या टाक्या फेकल्या नाही आणि बागेमध्येच ठेवला आहे. आपल्याला स्लरी वगैरे काढण्यासाठी त्या उपयोगात येतात. चला तर मग टाकीकडे जाऊया आपण. ह्या बघा मित्रांनो, आधी आम्ही टाकीमध्ये औषधं कालून फवार आम्ही टाकीमध्ये औषधं कालून फवारणी करत होतो. आता ब्लोअर असल्यामुळे त्या टाक्यांचा एवढा उपयोग होत नाही. आणि ज्या फवारणीच्या नळ्या होत्या त्याही टाकीमध्येच आम्ही व्यवस्थितपणे आवरून ठेवल्या आहेत.
आम्ही बा आम्ही बागेत अगदी बारकाईने लक्ष ठेवतो आणि बारकाईने काम करत असतो. जसं आपण लहान आपल्या मुलाला जपाळत असतो तसंच आपल्या बागेलाही आपल्याला सांभाळायचं असतं. मित्रांनो, आपण जर लक्ष दिलं तर कोणतंही पीक येतं आणि नाही लक्ष दिलं तर काहीच येत नाही. चला, त्या दिवशी आपण मटका मटक्यामध्ये पाणी बांधलेलं होतं, तर तो मटकाही तुम्हाला दाखवते. ती मटका बांधलेली दोरी आणि मटका फार उंच आहे. दिस दिसतोय का मटका? दिसला का? हो, दिसलाच आहे. तर मित्रांनो, आम्ही जंगलच्या शेजारी असल्यामुळे आम्ही बागेला चहू बाजूंनी तार कंपाऊंड केलं आहे की कुठ कोणत्याही प्रकारचं जन जनावर घुसू नये. आणि ज्या बेड जी गल्ली आहे ती एकदम क्लीन आहे. आमच्या बागेत कुठल्याही प्रकारचा काटा आम्ही पडू देत, जे डाळिंबाचे काटे आहेत ते पूर्ण स्वच्छ करतो आम्ही, पूर्ण आवरून घेतो. मित्रांनो, आमच्या बागेत काही राहिलं असेल, काही चुकत असेल तर तेही आम्हाला कमेंट करून तुम्ही सांगा की ताई दादा तुमच्या बागेत हे काम बाकी आहे, हे राहिलं आहे, ही गोष्ट तुमच्याकडनं चुकते, तरीही आम्हाला ते तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आम्हाला तुम्ही कमेंट करू शकता. आतापर्यंतच्या आम्ही तुम्हाला आम्ही जेवढ्या फवारण्या केल्या, जेवढे लिक्विड सोडले, जेवढे बागेला लिक्विड सोडले ते तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगतच आलो आहोत. तर पुढची फवारणी कोणती करणार आहोत हेही तुम्हाला व्हिडिओमध्ये आम्ही सांगणारच आहोत. मागच्या वर्षी आम्ही डाळिंब बागेत लोड जास्त असल्यामुळे बांबूच्या काठ्या आणल्या होत्या. हे बघा त्या बांबूच्या काठ्या. चला तर मग आता घराकडे जाऊया. जर मित्रांनो तुम्हाला माझा माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.